नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दुपारच्या जेवणामध्ये आपण नेहमी भाजी, चपाती, वरण भात हेच खात असतो. हे खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही खुसखुशीत आणि खमंग रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. इथे मी एक जोडी मेथी घेतली, त्याचे फक्त पानं पानं काढून घेतले, देठाचा भाग जास्त घ्यायचा नाही. ही मेथी स्वच्छ धुवून सुकवून आता ती चिरून घेते. चिरत असताना अगदी बारीक न चिरता ओबडधोबड अशी चिरून घ्यायची, जेणेकरून आपल्याला पिठामध्ये मळता येईल इतपत फक्त चिरायची आहे. चिरताना एक काळजी घ्यायची की ती ओली नसावी, पूर्ण कोरडी झाल्यानंतर चिर चिरायची आहे. चला इथे मी मेथी पूर्ण चिरून घेतली. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे आपला बटाटा. आपण हा एक बटाटा साल काढून किसून घेणार आहे. या बटाट्यामुळे मेथीच्या पराठ्याची चव दहा पटीने जास्त वाढते. तुम्ही उकडलेला बटाटा घालण्याऐवजी अशा पद्धतीने किसून बटाटा घाला पराठ्यामध्ये, खूपच छान लागतो. चला इथे मी एक मोठा बटाटा घेतला होता, तो संपूर्णपणे किसून घेतला आहे. उकडून घेतला तरी देखील चालेल, पण किसून घेतलेल्या बटाट्याची चव खूप छान येते. आता याला थोडंसं मीठ लावून मी याला मुरण्यासाठी ठेवून दिले. एक दहा मिनटं आपल्याला याला बाजूला ठेवायचं. मेथीला आणि मिठाला पाणी सुटतं. चला तोपर्यंत आपण इथे एक छान असं वाटण तयार करून घेणार आहोत. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, पाच ते सहा आल्याचे तुकडे, जिरे आणि धनं हे सर्व एकत्र घालून छान असा खमंग असा मसाला तयार करून, मेथी आणि लसूण हे कॉम्बिनेशन खूपच छान लागतं. चला आता हे सगळं मी वाटून घेते. दहा मिनटं झालेले आहेत, तिथे आपले मेथी आणि बटाट्याला पाणी सुटलं आहे. आता हे आपण मळायला घेऊयात. त्यामुळे छान त्याला ओलसरपणा आला आहे. तुम्ही बघू शकताय मेथीची क्वांटिटी देखील कमी झाली आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घालते आणि तीन चमचे बेसन पीठ घालते. पूर्ण पराठ्यासाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ आणि तीन वाटी बेसन पीठ वापरणार आहे. एक वाटी आत्ता वापरले आणि एक वाटी पुढे वापरणार आहे, ते मी तुम्हाला सांगतेच. त्यानंतर याच्यामध्ये आपण तयार केलेला संपूर्ण मसाला घालायचा. मसाल्यामुळे खूप छान अशी चव येते आपल्या पराठ्याला. चला हे सगळं घालून झालं की थोडंसं मिक्स करते आणि आपले आता ड्राय मसाले घालायला घेऊयात. जिरा पावडर पाव चमचा, तर लाल तिखट अर्धा चमचा आणि त्यानंतर सगळ्या शेवटी आपण हळद घालणार आहोत पाव चमचा. लाल तिखट इथे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा हिरवी मिरची अगोदर आपण वाटणात घातली त्यामुळे नाही घातलं तरी देखील चालेल. त्यानंतर मी इथे कोथिंबीर घातली. हे सर्व साहित्य हाताने छान मिक्स करून घ्यायचं. पाणी घालायची कुठेही घाई करायची नाही आहे. जेवढा त्याला पाणी सुटलं होतं मेथीला आणि बटाट्याला त्याच्यामध्येच हे पीठ छान मळायचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला हवं असेल तर नंतर थोडंसं अगदी हातावरती शिंपडून पाणी घ्यायचं. आता हे निम्मं मळून झालं की याच्यामध्ये आपले जे राहिलेले एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं राहिलं होतं ते मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता ह्या सर्वाचा एक घट्टसर असा गोळा तयार करायचा. तुम्ही बघू शकता अगदी मी हातावरती शिंपडतच पाणी पाणी घेते. जास्त पाणी घ्यायचं नाही कारण मेथीला पाणी सुटतं आणि बटाट्याला किस घेतला आहे बटाट्याचा त्याला देखील पाणी सुटणार आहे. चला याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतला आहे आणि आता हा गोळा आपण एक दहा मिनटं भिजवून घेणार आहोत. अतिशय खमंग आणि खुसखुशीत असे हे पराठे तयार होतात. एकदा नक्की ट्राय करा. मुलांच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी अतिशय उत्तम असा हा पर्याय आहे. हा दहा मिनटं झालेले आहेत. तिथे गॅसवरती मी तवा ठेवते गरम करायला आणि आपण पीठ आपलं बघूयात. पीठ छान भिजलं गेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि हाताने छान मळून घ्यायचं.
अगोदर आपण तेल लावलं नव्हतं, ज्यावेळेला ते भिजायला ठेवलं होतं पीठ त्यावेळेला तेल लावलं नव्हतं. तेल लावलं तर भिजायची प्रोसेस तिथेच थांबते कोणत्याही पिठाची, त्यामुळे तेल नेहमी शेवटी लावायचं. आता हा गोळा इथे मळत असताना जर तुम्हाला थोडंसं ओलसर वाटला तर थोडंसं सुकं गव्हाचं पीठ टाकायचं आणि एकसारखा असा हा करून घ्यायचा. आता याचे एकसारखे असे गोळे तयार करून घेते. अगदी मीडियम आकारामध्येच आपल्याला हा पराठा लाटायचा आहे, जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही नाही, त्या प्रमाणामध्ये मी इथे एकसारखे असे गोळे तयार करून घेते. इथे दोन वाटी पिठामध्ये माझे आठ गोळे तयार झाले होते, म्हणजे आठ पराठ्यांचं पीठ मी मळलं होतं. चला आता एक छोटीशी पुरी लाटायची, याच्यावरती तेल घालायचं, तेल एकसारखं फिरवायचं, थोडंसं मध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आणि ज्या प्रकारे आपण पुरणाचा उंडा तयार करतो किंवा मोदक तयार करतो त्याप्रमाणे हा बंद करून घ्यायचा आणि पिठामध्ये घोळून छान असा हा पराठा लाटून घ्यायचा. पराठा लाटत असताना तो गुबगुबीत असा लाटायचा, खूप पातळही लाटायचा नाही आणि खूप जाडही ठेवायचा नाही. अशा पद्धतीने एकसारखा असा हा लाटून झाला की तव्यावरती एक चमचा तेल घातले, तेलावरती आपण हा पराठा टाकून घेऊयात आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला हा भाजायचा आहे, मोठ्या गॅसवर भाजायचा. पराठा जेवढा लो टू मीडियम हीटवरती भाजचाल तेवढं तो पराठ्याला खमंग आणि खुसखुशीतपणा जास्त येणार आहे. त्यामुळे नेहमी पराठा भाजत असताना लो टू मीडियम हीटवरतीच भाजा. थोडंसं मी त्याला प्रेस करून करून भाजून घेते. एका बाजूने भाजून झाला की त्याला तेल लावून घ्यायचं, तेल किंवा तूप दोन्हीपैकी काहीही लावू शकता. चला दोन्ही बाजूने मी त्याला तेल लावून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे डाग पडायला लागलेत, अतिशय खमंग असा तयार झाला आहे. थंडीच्या दिवसांमध्ये मेथीचं प्रमाण मुबलक असं बाजारामध्ये उपलब्ध असतं, त्याचा नक्की तुम्ही फायदा करून घेऊ शकता आणि भरपूर अशी मेथी मुलांना खायला घालू शकतो आपण आणि स्वतःही खाऊ शकतो. त्यामुळे नक्की हा पराठा तुम्ही ट्राय करा. चला तुम्ही बघू शकता किती खुसखुशीतपणा त्याला आला आहे. आता मी हे सर्व पराठे तयार करून घेते. आता हे तयार झालेले पराठे मी सर्व करून घेणार आहे. ट्रायंगल शेपमध्ये सर्व करायचे आहेत, त्यामुळे एकावर एक ठेवलेत आणि त्याला चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट मारते, जेणेकरून ते त्रिकोणी आकारामध्ये तयार होतील. आपल्या शुभज्योत रेसिपी चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. अतिशय नवनवीन आणि युनिक रेसिपी आपण चॅनलवरती अपलोड करत असतो. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपी.